सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाची पंचसदस्यीय कमिटी जाहीर. आगामी 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या सटाणा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांनी सटाणासाठी 5 सदस्यीय विशेष कमिटीची स्थापना केली आहे. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कमिटीच्या सदस्यांसह तालुकाध्यक्ष प्रवीण पवार आणि शहराध्यक्ष नितीनकाका सोनवणे यांच्या बैठकीचे आयोजन माजी नगराध्यक्ष स्व अर्जुनाप्पा अहिरे यांच्या निवासस्थानी करण्यात आले. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी थेट नगराध्यक्ष पदासह सर्व 24 नगरसेवकांची निवड करण्यासाठी सटाणा शहरातील इच्छुक उमेदवारांचा सर्वे करण्याची जबाबदारी या कमिटीवर सोपविण्यात आली आहे. गठीत 5 सदस्यीय कमिटीत किशोर भांगडिया, दीपक अर्जुन अहिरे, पुष्पलता पाटील, महेंद्र पवार आणि किशोर बोरसे यांचा समावेश आहे. बैठकीदरम्यान पक्ष संघटन मजबूत करण्यासोबतच नागरिकांशी थेट संपर्क साधत विजय मिळवण्यासाठी आवश्यक नियोजनावरही सविस्तर चर्चा झाली. भाजपाच्या या हालचालीमुळे सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीला आता चुरस येण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.